आज आपण वैभवलक्ष्मी माता व्रत कसं करायचं, त्याचे नियम काय, पूजेची मांडणी कशी करायची आणि त्यासाठी साहित्य काय काय लागतं. तर इथं मी श्रीयंत्र, गणपतीला वाहण्यासाठी दुर्वा, फुलं, शंख, घंटा, नारळ, विडा, 2 लाल फुलं लागतात श्रीयंत्राला वाहण्यासाठी आणि वाटीमध्ये टाकण्यासाठी, आणि नैवेद्यासाठी पंचामृत, खीर आणि फळं, आंब्याची पानं असतील तर घ्या, नसतील तरी चालतील, पाण्याने भरलेला तांब्या, 2 समया आणि निरंजन. तर आता आपण पूजेची मांडणी करून घेऊया. ठेवायची असे वर्तुळ. तर कलशामध्ये असतील तर पानं आंब्याची, नाहीतर नाही ठेवली तरी चालतील. त्यावरती एक वाटी ठेवायची. त्या वाटीमध्ये तांदूळ, या वाटीमध्ये तांदूळ 1 रुपया किंवा दागिना कोणताही चांदीचा सोन्याचा असेल तर, किंवा 1 रुपया 2 असेल तर. आता कलशाला टेकून तांब्याचे श्रीयंत्र ठेवायचे. चित्र किंवा फ्रेम असेल तरी चालेल. कलशाची डावी बाजू म्हणजे आपली उजवी बाजू, तर डाव्या बाजूस घंटा ठेवायची म्हणजे इकडे, आणि कलशाची उजवी बाजू म्हणजे आपली डावी बाजू, त्या बाजूस शंख ठेवायचे. उजव्या बाजूस गणपती म्हणून तांदूळ आणि त्यावरती सुपारी ठेवायची, आणि सुपारीच्या डाव्या बाजूस विड्याची 2 देठाची विड्याची पानं, त्याच्यावर एक नाणे आणि सुपारी असा विडा ठेवायचा. नारळ. आता आपण पूजेला सुरुवात करूया. पहिल्यांदा पूजा करायच्या आधी कपाळी गंध, हळदी कुंकू लावून घ्यायचं. हे वैभवलक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे. यामध्ये देवीच्या 8 रूपांची चित्र दिलेले आहेत. त्यांना आधी आपण वंदन करूया. श्री धनलक्ष्मी माता, हे श्री धनलक्ष्मी माते, तू योगिनीची मनोकामना जशी पूर्ण केली तशी आमची सर्वांचीही कर, पूर्ण कर व सर्वांचे कल्याण कर. श्री गजलक्ष्मी माता, हे श्री गजलक्ष्मी माते, तू योगिनीला जसे फळ the less तसे फळ आम्हा सर्वांना दे आणि आमचे सर्वांचे कल्याण कर.
हे श्री आदिलक्ष्मी माता, हे श्री आदिलक्ष्मी माते, तू योगिनीला जसे फळ the less तसे फळ आम्हाला दे आणि आमचे सर्वांचे रक्षण कर. श्री विजयालक्ष्मी माते, योगिनीला जसे फळ the less तसे आम्हा सर्वांना दे आणि आमचे सर्वांचे कल्याण कर. श्री ऐश्वर्य लक्ष्मी माता, हे श्री ऐश्वर्य लक्ष्मी माते, तू योगिनीला जसे फळ the less तसे फळ आम्हा सर्वांना दे आणि आमचे सर्वांचे कल्याण कर. श्री वीरलक्ष्मी माता, हे श्री वीरलक्ष्मी माते, तू योगिनीला जसे फळ the less तसे फळ आम्हा सर्वांना दे आणि आमचे सर्वांचे कल्याण कर. श्री धान्यलक्ष्मी माता, हे श्री धान्यलक्ष्मी माते, तू योगिनीला जसे फळ the less तसे फळ आम्हा सर्वांना दे आणि आमचे कल्याण कर. श्री संतान लक्ष्मी माता, हे श्री संतान लक्ष्मी माते, तू योगिनीला जसे फळ the less तसे फळ आम्हा सर्वांना दे आणि आमचे सर्वांचे कल्याण कर. तर आचमन करायचं आहे आणि समोर जे विडा ठेवलेला आहे त्यावर पळीनं पाणी वतायचं. शंख घंटा पुसून त्यांना गंध लावून घ्यायचा आहे. मी आधी पुसूनच ठेवलेली होती. धूप दाखवायचं आहे. नंतर निरंजनाने ओवाळून घ्यायचं आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य. गणपतीला प्रार्थना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता देवीची पूजा करायची. वाटीत दागिना आणि रुपयाचे नाणे ठेवलेले आहे आपण. त्या श्रीयंत्र अत्यंत लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे त्या यंत्राची पूजा करून घ्यायची. यंत्राला हळदी कुंकू, गंध, तांबडे फूल, जे लाल रंगाचं फूल घ्यायचं आहे, अर्पण करायचं आहे. नंतर पुष्प, अक्षदा, वाटीतही लाल रंगाचं फूल आणि अक्षदा ठेवायचे. नंतर श्रीयंत्राला नमस्कार करायचा आहे आणि दीप आणि ओवाळून घ्यायचं आहे.
कलशाच्या डाव्या बाजूचं आपण नारळ ठेवलेले, त्यावर पण पळीने पाणी ओतून घ्यायचं आहे. एक फूल व्हायचं आणि लक्ष्मी स्तवनाचा श्लोक म्हणायचा आहे. या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडांशु तेजस्विनी या रक्तारुधिरांबरा हरिसखी या मनोल्लादिनी या रत्नाकरमंथना प्रगटिता विष्णुस्वया गेहिनी सा मां पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच पद्मावती. या श्लोकाचा अर्थ असा आहे की लाल कमळाजीचा वास आहे, जी प्रखर तेजाने युक्त आहे, जी सुशोभित अलंकारिणी आहे, जी आरक्त वर्णाची असून जिने लाल रंगाची वस्त्रे परिधान केली आहेत, ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, जी मनाला आनंद देते, जी समुद्र मंथनातून प्रगट झालेली आहे, जी स्वतः श्री विष्णूंची पत्नी आहे, जी कमळातून जन्मलेली आहे व अत्यंत पूजनीय आहे, अशा ह्या श्री वैभवलक्ष्मी माते माझे तू रक्षण कर. नैवेद्यामध्ये पंचामृत, फळे आणि खीर घेतलेली आहे. देवीला खीर अतिशय प्रिय आहे, म्हणून देवीच्या कोणत्याही व्रतामध्ये खीर आवश्यक आहे. तर नैवेद्य दाखवायच्या आधी चौकोनी पाण्याची मंडल करून घेऊया. वैभवलक्ष्मी व्रताची मी पूजा मांडून घेतलेली आहे. एखादं साहित्य, कोणतीही पूजा मांडताना साहित्य आवश्यक असतं, पण एखादी गोष्ट नसेल तर ती मनात शंका न आणता मनोभावे त्या व्रताची व्रतविधी पार पाडावा. देवाला मनातील भाव महत्त्वाचा असतो. मनोभावे कोणतीही पूजा केली की त्याचे फळ नक्कीच मिळते. आता आपण वैभवलक्ष्मी मातेचे व्रतकथा नंतर आरती म्हणणार आहोत. नैवेद्य दाखवल्यानंतर श्री महालक्ष्मीचे ध्यान करायचे आहे. ध्यानाचा श्लोक असा आहे.
अक्ष श्रक पराशृंग देशु कुलुषीं पद्म धनु कुंडिकां दंड शक्ती मासिं चर्म जलजं घंटा सुरा भाजनं शूल पाश सुदर्शने च ददती हस्तप्रवाल प्रभा सेवे सैरिभमर्दिनीमिह सरोजस्थिताम. आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी श्लोक म्हणायचे. देही सौभाग्य मारोग्यम देही देवी परम सुखम रूप देही जयदेही यशोदेही द्विषोजयी विदेही देवी कल्याणम विदेही परमाश्रियम रूपदेही जयदेही यशोदेही द्विषोजयी विद्यावंतम यशस्वंतम लक्ष्मीवंतम जनन कुरु रूपदेही जयदेही यशोदेही द्विषोजयी पुत्रान देही धनदेही सर्व कामाश्च देही मे रूपदेही जयदेही यशोदेही द्विषोजयी देवी प्रपन्नार्ती हरे प्रसिद्ध प्रसिद्ध माता जगतोखिलस्य प्रसिद्ध विश्वेश्वरी पावाही विश्वतमीश्वरी देवी चराचरस्य. विष्णूची मूर्ती ही माझ्याकडे आहे म्हणून मी ठेवलेली आहे, ती ठेवावीच असं काही नाही. मंजिरी माहिलेली आहे आणि फूल. लक्ष्मीचं व्रत करताना विष्णू पूजेलाही महत्त्व आहे. विष्णू पत्नी आपण म्हणतो. आता लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ऋणरोगादि दारिद्र्यं पापं च अपमृत्यव भयशोक मनस्तापा नशन्तु मम सर्वदा. श्रीवर्चस्व आयुष्य आरोग्य विधाक्षोभं भानं महीपते धनधान्यं पशु बहुपुत्र लाभं शतसंवत्सरं दीर्घमायु. आता यानंतर महालक्ष्मी अष्टक. श्री गणेशाय नमः. श्री इंद्रोवाच. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरे सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगज योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रय पठेत् भक्तिमान सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं पठे नित्यं धनधान्यसमन्वितं त्रिकालं पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभा. इति श्री महालक्ष्मी अष्टकस्तवं संपूर्णम्.
आता श्री लक्ष्मीची कथा वाचायची. श्री गणेशाय नमः. श्री वैभवलक्ष्मी व्रतकथा. एक फार मोठे नगर होते. त्या नगरात विविध व्यवसाय चालत असत. जसे कथा, कीर्तन, देवभक्ती, देवपूजा वगैरे चाले, तसेच चोऱ्या, दरोडे, मद्यपान, जुगार हेही चालत असे. नीतिमान व धर्मशील माणसे त्यापासून चार हात दूर होती. अशा त्या नगरात दाम्पत्य राहत होते. पतीचं नाव युगंधर व पत्नीचं नाव योगिनी. पत्नी भाविक, श्रद्धाळू व सुशिक्षित होती. पती उद्योगी होता. स्थिती चांगली होती. संसार सुखात होता. योगिनी रोज देवीच्या देवळात जात असते. एखादे भजन म्हणत असे. पतीचीही तिला साथ होती. पण कालचक्र सतत चाकाच्या आराप्रमाणे फिरत असते आणि भाग्यपंक्तीही. युगंधराला आपण एकदम श्रीमंत व्हावे असे वाटू लागले आणि तो जुगारी बनला. जुगाराने कोणाचे भले झाले आहे? शूर कृतिविद्ध पांडवांनाही त्यामुळे 12 वर्ष वनवास भोगावा लागला. द्रौपदीची विटंबना झाली. वैभव गेले. भगवान श्रीकृष्णाची कृपा म्हणूनच अखेर विजयी झाले. युधिष्ठिराने नगरात प्रवेश करता दुर्गामातेचे स्तवन केले. सारांश. श्रीमद अनंत श्री दुर्गामाता यांच्या कृपेने पांडव पुन्हा सुस्थितीत आले. परमेश्वरी अधिष्ठानानेच महासंकटे निवारण होतात हेच खरे. युगंधराने आपली संपत्ती, पत्नीचे दागदागिने, सारे वैभव जुगारापायी गमावले आणि मद्याच्या व्यसनाने त्याचा ताबा घेतला. शीलवती योगिनी काबाड कष्ट करून देवीची करुणा भासू लागली. ती संकोचाने बाहेर पडत नसे, देवळातही जाईनाशी झाली. इकडं काय झालं? देवीला आपल्या प्रिय भक्तिनीची अनुपस्थिती जाणवू लागली. अनन्य चिंतन करणारी, माझ्या भजनांनी आनंद देणारी योगिनी का बरं येत नाही? मला तिच्याकडे गेलंच पाहिजे. देवीने श्वेतवस्त्र परिधान केले, वृद्ध स्त्रीचं रूप घेतलं आणि आली योगिनीच्या दारापाशी. दार बंद होते. आत योगिनी अनन्य भावाने कारुण्याने देवीसच ओवाळत होती. वृद्ध स्त्रीने दार वाजविले. योगिनीनं दार उघडलं. कोण हवंय आपल्याला आजीबाई? योगिनी म्हणाली, अगं मी तुझ्याकडेच आले आहे. ओळखलं नाहीस मला? मी देवळातच असते. तुझी प्रार्थना भजन ऐकते. का बरं येत नाहीस हल्ली? वृद्धा म्हणाली. योगिनी हमसाहमशी रडू लागली. वृद्धेने पाठीवरून हात फिरवला. तिचे डोळे पुसले. मग योगिनीने आपली करुण कहाणी सांगितली. वृद्धेने सांत्वन केले. चिंता करू नको म्हणाली. एकाएकी दिव्य प्रकाश खोलीत पसरला. योगिनीला देवीचे दर्शन झाले. देवीने डोक्यावर हात ठेवला व म्हणाली, सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हे रहाटगाडगं आहे. उदयास्त सूर्यनारायणालाही अस्त आहे. चंद्रालाही लहान मोठं व्हावं लागतं. अमावस्या आणि पौर्णिमा येतात जातात. पण धीरोदत्त माणसं हे जाणून निश्चल राहतात. भगवंताचे अनन्य चिंतन करतात, उपासना करतात, सुखदुःख निवेदन त्याला करतात आणि तरतात. माझा भक्त कधी नाश पावत नाही. रक्षण करणे व योगक्षेम चालवणे हे आम्ही करतोच. वैभवलक्ष्मी व्रत कर म्हणजे सारं काही नीट होईल.
काय आहे हे व्रत ते मला सांगा, असे योगिनी म्हणाली. देवीही म्हणाली, व्रत फार सोपा आणि साधा आहे, मात्र मनात भाव हवा. हे व्रत शुक्रवारी करावयाचे. सकाळी उठावे, स्नानाने शुचीभूत व्हावे, दिशांना नमस्कार करावा, लक्ष्मी देवीस नमस्कार करावा, तिचे चिंतन नामस्मरण करावे. जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता. दिवसभर उपवास करावा. उपवास करणे शक्य नसल्यास, प्रकृतीला झेपत नसल्यास केला नाही तरी चालेल. रात्री पूजेनंतर उपवास सोडावा. संध्याकाळी हातपाय धुवून पूजा करावी. त्यासाठी एका पाटावर किंवा चौरंगावर चौकोनी वस्त्र ठेवावे. त्यावर तांदळाची छोटीशी रास मांडावी. त्यावर जलपूर्ण कलश ठेवावा. कलशावर एक वाटी ठेवावी. त्यात सोन्याचा किंवा चांदीचा दागिना ठेवावा. तो नसेल तर 1 रुपयाचे नाणे ठेवावे. कलश ठेवण्यापूर्वी राशीवर कुंकवाचे स्वस्तिक काढावे. कलशाला कुंकवाची बोटे उठवावीत. श्रीयंत्र कलशाला टेकून ठेवावे. सुपारी विड्यावर पाणी सोडून गणपती पूजन करावा. हळदी कुंकू आणि सुगंधी द्रव्ये देवीस व श्रीयंत्रास व्हावीत. तांबडे फूल वाटीतील व श्रीयंत्रास व्हावे. देवीचा स्तवन श्लोक म्हणावा. आपली इच्छा सांगावी. प्रार्थना म्हणावी. गोडाचा नैवेद्य दाखवावा. महालक्ष्मी अष्टक म्हणावे. मग आरती करावी. आपल्या संकल्पामागे 11 किंवा 21 शुक्रवार असे पूजन करावे. शेवटच्या शुक्रवारी 5 किंवा 7 कुमारिका किंवा सुवासिनींना पाचारण करावे. लक्ष्मी स्वरूप मानून त्यांचे पाय धुवावे. त्यांना कपाळी हळदी कुंकू अक्षदा लावाव्यात. प्रसाद द्यावा. तसेच व्रतकथेचे नवीन एक पुस्तक द्यावे. त्या दिवशी यथाशक्ती भोजन घालावे. देवीच्या नैवेद्यास खीर करावी. पूजा आटोपल्यावर दागिने परत अंगावर घालावे अथवा जागच्या जागी ठेवून द्यावे. कलशातील पाणी तुळशीत विसर्जन करावे. तांदूळ पक्ष्यांना खायला ठेवावेत. या व्रताने ऐश्वर्य, संतती मिळते. संकटे नाहीशी होतात. सुख समृद्धीने भरभराट होते. लक्ष्मीचा वास घरात राहतो. योगिनीने सर्व काही लक्षपूर्वक ऐकले. हे व्रत मी मनोभावे करीन असे देवीस म्हणाली. योगिनी असे म्हणते तोच तथास्तु कल्याणमस्तु असे त्रिवार उच्चारून देवी अंतर्धान पावली. तो तेजाचा प्रकाशही गेला, पण योगिनीच्या अंतःकरणात आशेचा व श्रद्धेचा प्रकाशदीप उजळला. तिने पहिल्या शुक्रवारी 11 शुक्रवारांचा संकल्प करून मनोभावे पूजा केली. रात्री युगंधराला प्रसाद दिला. प्रसाद पोटात जाताच युगंधराला उपरती होऊ लागली आणि त्याने पश्चाताप व्यक्त केला. योगिनीचे व्रत सुरू होते. युगंधर आता कामे करू लागला. दोघेही भरपूर कष्ट करू लागले. युगंधराचे मद्यपानाचे व्यसन सुटले. घरातील मतभेद संपले आणि पत्नीचे ओरबाडून घेतलेले दागिने आणि त्याने सोडवून आणले. 11व्या शुक्रवारी मोठ्या थाटाने व उल्हासित अंतःकरणाने त्यांनी उद्यापन केले.
सुवासिनींचा लक्ष्मी म्हणून सत्कार केला व प्रत्येकीला या व्रताचे एक पुस्तक दिले. शेजापाजाऱ्यांनी हा सर्व अद्भुत प्रकार पाहिला व योगिनीकडून व्रत समजावून घेऊन त्याही करू लागला. श्री वैभवलक्ष्मीच्या मातेच्या व्रतप्रभावाने योगिनी व युगंधर संतती संपत्ती वगैरे ऐश्वर्याने संपन्न होऊन सुखी झाले व नम्रता आदरातिथ्य हे त्यांचे शीलच बनले. योगिनीवर जशी वैभवलक्ष्मीची कृपा झाली तशी ती तुम्हा आम्हावर सर्वांवर होवो. कुटुंबात निर्व्यसन सुखसमृद्धी बुद्धिश्रद्धायुक्त संतती नांदो. ही 60 उत्तराची कहाणी वाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आता आपण आरती करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. आरती झाल्यानंतर एक श्लोक म्हणायचा आहे. पत्राभ्यागवदानमान चरणं प्रक्षालं भोजनं सत्सेवा पितृदेव वार्चन विधिः सत्यं गवापालनं धान्यानामपि संग्रहो न कलश्चिता रूपा प्रिया दृष्टा प्रहा हरि वसामी कमला तस्मेन गृहे निश्चला. या श्लोकाचा अर्थ असा आहे की जेथे अतिथींचा आदरपूर्वक सत्कार केला जातो, त्यांचे चरण प्रक्षालन करून भोजन दिले जाते, जेथे पितृ व देव यांची सश्रद्धेने पूजा केली जाते, जेथे सत्य व गायीचे पालन केले जाते, जेथे दानासाठीच धान्यसंग्रह केला जातो, जेथे पत्नी भांडखोर नसून विनयी, संतुष्ट आणि तृप्त आहे, अशा ठिकाणी माझा म्हणजे लक्ष्मीचा भगवंतासह म्हणजे श्री विष्णूंसह निश्चल वास असतो. ते ठिकाण सोडून मी कोठेही जात नाही.